amravati महानगरपालिका निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 14 जवाहर गेट, प्रभाग क्रमांक 15 छायानगर, पठाणपुरा आणि प्रभाग क्रमांक 16 अलीमनगर रहमतनगर या प्रभागातील एकूण 67 उमेदवारांना निवडणूक चिन्ह जाहीर करण्यात आले. राष्ट्रीयकृत आणि प्रादेशिक राजकीय पक्षांच्या उमेदवारांना निवडणूक आयोगाकडून अधिकृत पक्षचिन्हे देण्यात आली असून अपक्ष उमेदवारांना 96 पेक्षा अधिक वेगवेगळी निवडणूक चिन्हे देण्यात आली आहेत. निवडणूक चिन्ह मिळताच अनेक अपक्ष उमेदवारांनी प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचार कार्यालय उघडणे तसेच लाऊडस्पीकर वाहनांचा वापर करण्यासाठी निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यासाठी उमेदवारांकडे वाहनाचा RC, driving licence आणि वैध इन्शुरन्स असणे आवश्यक आहे. तसेच निवडणूक लढविणाऱ्या प्रत्येक उमेदवाराने दररोजचा निवडणूक खर्चाचा तपशील तहसील कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. महानगरपालिका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराला 9 लाख रुपयांपेक्षा अधिक खर्च करता येणार नाही, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संतोष काकडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
amravati महानगरपालिका निवडणुकीमध्ये आज उमेदवारांना निवडणूक चिन्हाचं वितरण करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत प्रभाग क्रमांक 14, 15 आणि 16 या तीन प्रभागामध्ये असलेले जवाहर गेट, बुधवारा, छायानगर, पठाणपुरा, अलीमनगर आणि रहमतनगर हे तिन्ही भाग आहेत. या तिन्ही भागामध्ये आतापर्यंत किती उमेदवार आहेत, किती उमेदवार उभे आहेत, किती किती उमेदवारांनी नामांकन अर्ज मागे घेतलेले आहेत, ही माहिती जाणून घेऊया. निवडणूक निर्णय अधिकारी संतोष काकडे साहेब आपल्यासोबत आहे. सर, काय म्हणणार?
प्रभाग क्रमांक 14, 15, 16 साठी कालपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची मुदत होती. या कालावधीमध्ये 14 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतलेले आहेत. सध्या स्थितीत एकूण 53 उमेदवार आहेत 14, 15, 16 मिळून. तर प्रभाग क्रमांक 14 मध्ये 17, प्रभाग क्रमांक 15 मध्ये 17 आणि प्रभाग क्रमांक 16 मध्ये 19 उमेदवार आहेत. आज या ठिकाणी 11 वाजता सर्व उमेदवारांना चिन्हाचं वाटप करण्यात आलेलं आहे. कुठेही लेखी तक्रार वा अगर काही कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही. सर्वांना आवश्यक त्या सूचना सुद्धा आज उमेदवारांना देण्यात आल्या.
प्रचाराचं कसं काही राहील? प्रचार करण्याची भूमिका म्हणजे केव्हापासून केव्हापर्यंत, केव्हा स्टॉप होईल प्रचार?
प्रचार त्यामध्ये उमेदवारांना जे प्रचार कार्यालय आहे त्याची परवानगी सुद्धा आम्ही या ठिकाणावरून देणार आहोत. सभा वगैरे जे आहे ते पोलीस विभाग त्याच्या परमिशन देतील. मर्यादा उमेदवारांसाठी आहे. amravati ही ड वर्ग महानगरपालिका असल्यामुळे प्रत्येक उमेदवाराला जास्तीत जास्त 9 लाख रुपये खर्च ची परवानगी आहे.